नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये या तीन योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर त्या कोणत्या योजना आहेत याच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे मध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या साठ टक्केच्या मर्यादेत म्हणजे रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. त्यास अनुसरून रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहेत. एक, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये कापूस व सोयाबीन अनुदान याचेही पैसे शेतकऱ्यांना मिळणार. ही झाली पहिली योजना. दुसरी योजना म्हणजे पी एम किसान सन्मान निधी, त्याचेही पैसे शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहेत. तिसरी योजना अशी आहे लाडकी बहीण योजना, याचेही पैसे सर्वांना मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच व्हिडिओ येत राहतील.